माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांना पाच ते वीस मार्चपर्यंत स्मार्ट एलईडी टीव्ही आणि रेंजर सायकल पन्नास टक्के सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आले आहे. विचुंबे येथे सुरू झालेल्या या उपक्रमाचं उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते बुधवारी झाले. या कार्यक्रमाला भाजपचे पनवेल तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, भूपेंद्र पाटील, यतीन पाटील, तालुका चिटणीस रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर, माजी सरपंच बळीराम पाटील, श्याम पाटील, विभागीय अध्यक्ष किशोर सुरते, उपसरपंच संदीप वाघमारे, सदस्य के डी वाघमारे, आप्पा गायकवाड, चेतन सुरते, अभय गोंधळी यांच्यासह नागरिक उपस्थित होते. विचुंबे ग्रामपंचायतीसमोर हा उपक्रम सुरू झाला आहे. तंत्रज्ञानाच्या युगात इलेक्ट्रॉनिक्स उपक्रम जीवनाचा भाग झाला आहे. Black and white T V, colour T V, L C D, त्यानंतर अधिक स्पष्टतेसाठी एल ई डी असे तंत्रज्ञान बदल घडत आहेत. त्याचप्रमाणे शरीर आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सायकलचा वापर वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर या वस्तू नागरिकांना कमी दरात मिळाव्यात यासाठी पन्नास टक्के सवलत ही योजना राबवली आहे. त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.